समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नेहमी वेगवेगळी अनोखी आंदोलने करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर न भूतो न भविष्यतो असे ऐतिहासिक साडी टमरेल मोर्चा आंदोलन करून इंदिरानगर वासियांच्या मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. सांगली येथे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने इंदिरानगर परिसरातील नागरिकांना तातडीने मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी साडी टमरेल निदर्शने मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा गारपीर चौकातून सुरू होऊन पुष्पराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. इंदिरानगर परिसरातील नागरिकांना ड्रेनेज व शौचालय सुविधा, मागासवर्गीय जी आर नुसार प्रत्येक कुटुंबाला मोफत नळ कनेक्शन, झाडलोट, गटार स्वच्छता, रस्त्यांचे डांबरीकरण, बालवाडी तसेच सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रमांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध करून देण्यात यावे अशा विविध मागण्या या मोर्चाद्वारे करण्यात आल्या. विशेष म्हणजे या मोर्चामध्ये संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांसह पुरुष पदाधिकारी यांनीही साड्या नेसून तसेच अंगामध्ये गाऊन घालून कपाळावरती कुंकू लावून हातामध्ये टमरेल घेत जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. या मोर्चामध्ये दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या उपस्थितीत राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, चित्रपट आघाडी राज्याध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगधने व पश्चिम महिला उपाध्यक्ष अनुराधा जगधने, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा महिला अध्यक्ष विजयाताई माळी, जिल्हा संपर्क प्रमुख युनुसभाई कोल्हापुरे, प्रशांत निशांत आवळेकर, केशव कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष सचिन भाऊ मोरे, युवक अध्यक्ष राजन कदम, जिल्हा नेते पिलू वारे, प्रवीण वारे, अर्जुन मोहिते, अनिल चौगुले, वैभव कोले, अक्षय चौगुले, रामभाऊ वारे, विकास वारे, रोहित महिशाळे, साहिल गायकवाड, सोन्या हलगीवाला आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. साडी टमरेल मोर्चाच्या माध्यमातून इंदिरानगर परिसरातील नागरिकांच्या समस्या व मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यात आले. दलित महासंघ मोहिते गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालय प्रवेशद्वाराजवळ जोरदार निदर्शने केल्यानंतर संबंधित मागण्या तातडीने मान्य करण्यात याव्यात अशा आशयाचे लेखी निवेदन जिल्हाधिकारी यांचे नावे निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांच्याकडे दिले.
भारताला स्वातंत्र्य मिळून देश आज पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाकडे वाटचाल करत आहे, पण देश हा स्वातंत्र्य फक्त मागासवर्गीयांसाठी कागदावरच झाल्याचं दिसून येत आहे. अनेक वर्षापासून मागासवर्गीय आपल्या हक्कासाठी लढत आहेत हे दिसून येत आहेत, पण आमच्या सांगली जिल्ह्यातील मागासवर्गीय हे एक वाईट परिस्थितीसाठी लढा उभा करत आहेत. दलित महासंघाने यासाठी एक मागासवर्गीय वस्ती आहे इंदिरानगर वसाहत म्हणून, या इंदिरानगरमध्ये जवळजवळ प्रशासकीय यंत्रणा आणि संबंधित शासकीय आठ हजार मतदान आहे, पण या ठिकाणाला प्रशासकीय यंत्रणा फक्त आणि राजकीय लोक मतदानाचाच वापर करतात. त्या ठिकाणाला कोणत्याही पद्धतीच्या सुविधा प्रशासकीय यंत्रणा, शासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणा देत नाही आहे. अनेक वर्षापासून सगळ्या गोष्टी कागदावरच अंमलात येतात. अनेक वेळा तिथं संडास मंजूर झालेला आहे, स्वच्छ, तसेच त्या ठिकाणाला ड्रेनेज मंजूर झालेला आहे, पाण्याची कनेक्शन मंजूर झाले आहेत, पण तिथील लोकांना हे मिळू शकत नाही. आणि म्हणून दलित महासंघ मोहिते गटाने बावीस आंदोलनं केली गेली आणि तिथले संबंधित जे अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, हे फक्त खोटी लेखी आश्वासनं देतात. म्हणून त्या जिल्हाधिकारी साहेबांना संबंधित आयुक्तांच्यावर कायदेशीर कारवाई करा, तसेच संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, तसेच तिथं महिलांना उघड्यावर स्वच्छास बसण्यास भाग पाडले म्हणून संबंधित आयुक्तांच्यावर, संबंधित प्रशासकीय यंत्रणेवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. अशा विविध मागण्या घेऊन आम-, आम्ही आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर साडी टमरेल मोर्चा घेऊन आलो होतो. पण या ठिकाणाला संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी जर आमची दखल घेऊन आयुक्तांच्यावर कारवाई करून तिथे जे, अ, इंदिरानगरमध्ये ज्या ज्या परिसरात पाणी, संडास, स्वच्छता, ड्रेनेजची सोय केली नाही आयुक्तांना सांगून व आयुक्तांच्यावर कारवाई केली नाही, तर येत्या काळात आमच्या इंदिरानगरात ज्या महिला उघड्या स्वच्छात बसतात त्या महिला आयुक्तांच्या घरात जाऊन शौचालयात बसतील असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.